शिक्षक संघटनेतर्फे आज आदर्श शिक्षक व आदर्श शाळा पुरस्कार जाहीर करण्यात आला. महाराष्ट्र शिक्षण संघटना जिल्हा धुळेतर्फे या पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आज हिरेभवन येथे दुपारी 2 वाजता संपन्न झाला. महाराष्ट्र शिक्षक संघटनेकडून पूज्य साने गुरुजी जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. त्यात संघटनेकडून आदर्श शिक्षक व आदर्श शाळा पुरस्कार दिले जात असतात. जिल्हा निवड समिती व तालुका निवड समिती यांनी धुळे, साक्री, शिंदखेडा व शिरपूर चारही तालुक्यातून सदर पुरस्काराची निवड करण्यात आली. ज्यात धुळे तालुक्यातून आदर्श शिक्षक श्रीमती स्मिता प्रमोद सराफ, जिल्हा परिषद शाळा निकुंबे, आदर्श शाळा म्हणून जिल्हा परिषद शाळा विश्वनाथ, तालुका जिल्हा धुळे. साक्री तालुक्यातून आदर्श शिक्षक रवींद्र नानाभाऊ पेंढारे, जिल्हा परिषद शाळा सालटेक, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आदर्श शाळा जिल्हा परिषद शाळा छाईल, तालुका साक्री, जिल्हा धुळे. शिंदखेडा तालुक्यातून आदर्श शिक्षक म्हणून श्रीमती अरुणा दौलत पाटील, जिल्हा परिषद शाळा दबाशी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे व आदर्श शाळा म्हणून जिल्हा परिषद शाळा धावडे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. तसेच शिरपूर तालुक्यातून आदर्श शिक्षक म्हणून अशोक शालिग्राम सोनवणे, जिल्हा परिषद शाळा टेंबेपाडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे व आदर्श शाळा म्हणून जिल्हा परिषद शाळा गारबर्डी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांची निवड करण्यात आली असून पुरस्कारार्थींना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह व सन्मान वस्त्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे वानमती सी ह्या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून संदीप माडोदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी मनीष पवार, राज्य अध्यक्ष महाराष्ट्र शिक्षक संघटना श्रीराम बहिर, राज्य सरचिटणीस महाराष्ट्र शिक्षक संघटना विकास मुळे, गट शिक्षणाधिकारी SC Pawar, गट शिक्षणाधिकारी MG Nirmal, गट शिक्षणाधिकारी श्रीमती सुरेखाताई देवरे, गट शिक्षणाधिकारी CK Patil, pensioner शिक्षक संघटना गणेश परदेशी, सरचिटणीस पेन्शनर शिक्षक संघटना अनंतराव पाटील, अध्यक्ष समन्वय समिती धुळे जिल्हा शिवानंद बैसाने, सरचिटणीस समन्वय समिती किशोर पाटील आदी मान्यवर प्रमुख यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. सदर या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र शिक्षक संघटनेचे राज्य कोषाध्यक्ष श्री रामराव पाटील, राज्य उपाध्यक्ष श्री DD Mahale, राज्य उपाध्यक्ष श्री रवींद्र वाकडे, राज्य उपाध्यक्ष श्री नरेंद्र देवरे, जिल्हाध्यक्ष नवीनचंद्र बदाने, जिल्हा सरचिटणीस मुकेश बाविस्कर, जिल्हा कार्याध्यक्ष योगेश धात्रक, किरण बेडसे, अनंतराव पाटील, हनुमंतराव पाटील, सुरेश पाटील, संतोष पाटील, PM Patil, Jaywant Patil, Prabhakar Metkar, Kishor Mali, Shrimati Jyoti Ahirrao, Shrimati Kamal Vispute, Shrimati Trupti Rajurkar, Shrimati Jagruti Nikam, Shrimati Nanda Pawar, Shrimati Rupali Khairnar, Shrimati Seema Chavan, Shrimati Sarla Chaudhari, Shri Ramesh Patil, Madhavrao More, Gajanan Jadhav, Nanu Mali, Paoba Bachhav, Vilas Sonawane, Nitin Saske, Anil Mahirrao, Sanjay Pawar, Dnyaneshwar Dole, Rakesh Jadhav, Gokul Patil, Ravindra Saindane, Vilas Patil, Satish Shinde, Kiran Chaudhari Pingale, Jayendra Suryavanshi, Vishal Pardeshi, Deepak Ayre, Rajendra Shimpi, Ganesh Nagargoje, Bhalchandra Kuwar, Yogesh Bachhav, Raju Mali, Vilas Chaudhari, Bhikan Bhamre आदी सर्व जिल्हा व तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी, सदस्य, शिक्षक व त्यांचे परिवारासहित या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित होते.
आणि नेमकंच आज पंचायत समिती स्तरावर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्या सूचनेनुसार तपासणी सुरू आहे आणि नेमकी शिक्षण विभागाची तपासणी आज सुरू होती. आता मी विचार केला, कार्यक्रमाला अनेक अधिकारी असतात, अनेक मान्यवर असतात, आज आपण नाही गेलो तर काय फरक पडणार आहे, या कल्पनेने मी माझं काम करत होते. आणि नंतर मला संघटनेच्या पदाधिकाऱ्याचा कॉल आला, तर मी माझ्या हातातलं काम सोडलं आणि मी लगेच आली, कारण मलाही माहिती आहे आपण कार्यक्रमाला गेलो पाहिजे. आणि या ठिकाणी ज्या ज्या सत्कारां जे जे काही शिक्षक असतील, ज्या आदर्श शिक्षक म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे, ज्या काही शाळा असतील ज्यांची आदर्श शाळा म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे, त्या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व त्यांचे सहकारी शिक्षक असतील, ग्रामस्थ असतील, शालेय व्यवस्था समितीचे सर्व सदस्य असतील, यांचं सुद्धा या ठिकाणी मी मनापासून त्यांचं कौतुक करते. कारण एकटा शिक्षक काहीच करू शकत नाही. त्याच्यामध्ये आता सरांनी सांगितलं की आपले आता आपल्या म्हणजे देशाची मान ज्यांनी उंचवली ते रणजित डिसले सर, म्हणजे लोकांचा विश्वास बसणार नाही की एक जिल्हा परिषद शाळेचा शिक्षक काय करू शकतो, तो आपलं नाव विश्वामध्ये नावलौकिक आपलं मिळवू शकतो. आणि असे अनेक नावलौकिक मिळवणारे शिक्षक आमच्या धुळे जिल्ह्यात आहेत. फक्त एवढं असतं की काहींना पुढे येण्याची धडपड त्यांची नसते की आमचा जो बालक आहे तो बालक आणि मी आणि त्याची शैक्षणिक गुणवत्ता एवढंच त्याला माहिती असतं. त्याला पुरस्काराशी पण काही घेणं देणं नसते. अशी खूप काही शिक्षक आहेत, ते तळमळीने आपल्याकडे काम करतायत. आणि खरोखर मला आनंद वाटतोय की ज्या ज्या शिक्षकांना या ठिकाणी सन्मानित केलं गेलं, ज्या शाळेच्या मुख्याध्यापक आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सन्मानित केलं गेलं, मी त्याच्यापैकी 50% शिक्षकांचं काम पाहिलेलं आहे आणि खरोखर ते वाखाणण्यासारखं आहे. आणि त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं गेलं त्याबद्दल मला अधिक त्याचा आनंद झालेला आहे. या ठिकाणी सरांनी सांगितलं की स्मिता सराफ मॅडम यांनी, म्हणजे त्या एक लेखिका आहेत, कवी आहेत, जसे गायक आहेत तसे लेखक कवी आहेत. आताच मला ज्यावेळेला मी आली त्यावेळेला मला विलास पाटील सर बोलले की मॅडम, आपल्याकडे जे सोनवणे सर आहेत ते चांगली मूर्तिकार पण आहेत. म्हणजे मी विचार करायला लागली की अरे, आपल्या शिक्षकांमध्ये किती गुण आहेत, म्हणजे त्याची तुलना आपण करूच शकत नाही. आणि आम्ही पण शिक्षकच आहोत. आम्ही ज्या ज्या ठिकाणी आहे जिथे जेवढे अधिकारी बसतात, आम्ही सुद्धा मूळ आमचा हा प्राथमिक शिक्षकांचाच आहे आणि आम्हाला प्राथमिक शिक्षक काय करतो, त्याच्या समस्या काय आहे आणि तो कशा पद्धतीने तळमळीने काम करतो याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे.
नमस्कार, मी नवीनचंद्र भदाने, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र शिक्षक संघटना धुळे. आमच्या संघटनेमार्फत दरवर्षी 24 डिसेंबरला साने गुरुजी जयंतीनिमित्त आदर्श शाळा, आदर्श शिक्षक व महाराष्ट्र शिक्षक संघटना दिनदर्शिका प्रकाशन सोहळा विविध मान्यवरांच्या हस्ते सोहळा पार पडत असतो. या सोहळ्यातून आम्ही आदर्श शिक्षक व आदर्श शाळा जे उत्कृष्ट काम करतात त्यांना आम्ही संघटनेमार्फत गौरव करत असतो. तो कार्यक्रम आज हिरे भवनला येथे संपन्न झालेला आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व आदर्श शिक्षक व आदर्श शाळांच्या शिलेदारांचं मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमच्या संघटनेचं जे जिल्हाभर नेटवर्क असतं त्याच्यामार्फत आम्ही कोणत्याही पक्षपातीपणा न करता, वशिलेबाजी न करता जे खरोखर चांगलं काम करतात त्या शिक्षकांना व ते शाळांचा गौरव आम्ही संघटनेमार्फत करत असतो. यासाठी आमच्या संघटनेच्या सर्व शिलेदारांची मेहनत असते. धन्यवाद.